vasai virar आणि नालासोपाऱ्यातील डायलिसिस रुग्णांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. आता नालासोपाऱ्यात अवघ्या 50 रुपयात डायलिसिस रुग्णांना डायलिसिस करता येणार आहे. श्रीमती ताराबाई हरिश्चंद्र ठाकूर ट्रस्ट, जीवदानी देवी मंदिर ट्रस्ट, संजीवनी हॉस्पिटल, तुळींज एज्युकेशन ट्रस्ट, ओम श्री साई धाम मंदिर ट्रस्ट, vasai virar शहर महानगरपालिका यांच्यामार्फत नालासोपारा पूर्वेकडील तुळींज येथील KMPD शाळेजवळ स्वातंत्र्य दिनी नवं डायलिसिस सेंटर उभारण्यात आलं. नालासोपाराचे आमदार क्षितिज ठाकूर आणि वसईचे आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या हस्ते या डायलिसिस सेंटरचं उद्घाटन करण्यात आलं. अत्याधुनिक जर्मन मेड अशा 6 डायलिसिस मशीन आणण्यात आले आहेत. काही दिवसानंतर आणखीन 4 मशीन येणार आहेत. श्रीमती ताराबाई हरिश्चंद्र ठाकूर ट्रस्टतर्फे गेल्या 12 वर्षांपासून विरारला डायलिसिस सेंटर अत्यल्प शुल्कात सुरू आहे. त्या ठिकाणी 31 डायलिसिस मशीन आहेत. अवघ्या 50 रुपयात दररोज 50 ते 60 रुग्ण या ठिकाणी उपचार घेत आहेत. वाढती मागणी लक्षात घेता vasai विरारमध्ये एकूण 100 डायलिसिस मशीन आणण्याचा विचार ट्रस्टचा आहे. सध्या 10 मशीन नालासोपाऱ्यात सुरू झाल्यानं vasai आणि नालासोपाऱ्यातील रुग्णांना याचा फायदा अधिक होईल असा विश्वास ट्रस्टनं व्यक्त केला.
हे जे डायलिसिस सेंटर आहे, स्वर्गीय तारामती आणि हरिश्चंद्र ठाकूर ट्रस्टचं जे डायलिसिस सेंटर आता ओपन झालेलं आहे, ते इकडे क्वालिटी, गुड क्वालिटी डायलिसिस आणि एकदम अफोर्डेबल दरात, स्वस्त दरात, विदाऊट कॉम्प्रोमायझिंग एनी क्वालिटी. जसं आपण इकडे बघू शकतो, जे मशीन्स आहेत आणि जे स्टाफ आहे, ते सगळ्या सुविधा आपल्याला इकडे जे पेशंटला अपेक्षित असतं ते सगळे आम्ही इकडे प्रोव्हाइड करण्यात येणार आहेत.
डायलिसिस साधारण सगळीकडे चांगल्या सेंटरला जी व्यवस्था असते त्याप्रमाणे इथे असणार आहे. पूर्वी आपल्या स्वर्गीय तारामती हरिश्चंद्र ठाकूर यांच्या ट्रस्टमार्फत विरारला आपण मशीन चालवतो. तिथे जवळजवळ 21 मशीन आहेत. 50-60 लोकांना तिथे आपण सतत रुटीन डायलिसिस देतो आणि गेल्या 12 वर्षापासून करतो. म्हणजे 2 मशीननी सुरू केलेलं, आत्ता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ह्या 100 मशीनपर्यंत आपलं टार्गेट आहे आणि त्यातले ह्या 10 मशीन इथे बसतील. 6 आता बसलेत, येणाऱ्या काळात 4 बसतील. डायलिसिस मशीन आणतानासुद्धा नवीन जर्मन मेड मशीन आहेत आणि जे आत्तातलं लेटेस्ट मॉडेल जे आहे ते आपण घेतो. बाकी त्याचं मेंटेनन्स किंवा त्याचा रखरखावसुद्धा त्या कंपनीकडेच असतो. त्यामुळे मशीन अद्ययावत आहेत, मोठ्या हॉस्पिटलला वगैरे असतात त्या प्रकारच्याच आहेत. बाकी त्यासाठी लागणारं केमिकल आणि हे ते सुद्धा आपण स्टँडर्ड कंपनीचंच वापरतो आणि गेल्या 12 वर्षाचा अनुभव आहे. फक्त अडचण एकच होती की आपल्या ह्या नालासोपारा वगैरे विभागातल्या पेशंटनासुद्धा विरारला जायला लागत होतं. तो त्यातला जाण्या येण्यातला जो प्रवास आहे आणि मग त्या जरा पेशंट जास्त असेल तर त्याला गाडीतनं घेऊन जावं लागतं वगैरे, हा खर्च सामान्य लोकांना परवडत नाही. म्हणून आपण इथे सुद्धा सेंटर चालू करायचं ठरवलं. आपण खरं शुल्क आपलं 400 रुपये शुल्क आहे, त्याच्यातले 350 रुपये नगरपालिका आपल्याला अनुदानाच्या रूपाने देते आणि 50 रुपये फक्त पेशंटकडनं घेतले जाणार. आणि त्यातही पेशंटला डायलिसिस केल्यानंतर त्याला चांगल्या पौष्टिक आहाराची गरज असते, म्हणून आपण त्यांना नाश्तासुद्धा फ्रीमध्ये आपण देणार आणि आपल्या ट्रस्टच्या मार्फत आपण व्यवस्था करतो. 50 रुपये दिल्यानंतर कुठलंही किट वगैरे काहीही आपण पेशंटला आणायला सांगत नाही. नाही तर काही लोक रेट कमी सांगतात आणि किट वगैरे आणायला सांगतात, तसं पण होणार नाही. धन्यवाद.